डांग जिल्ह्यात 25/3/2025 रोजी गिरीमट्टक सापुतारा स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स येथे पोलीस विभागाकडून ग्रामरक्षक दलाची भरतीची प्रक्रिया सुरुवात गेल्या 2 दिवसापासून सुरू झाली. यामध्ये महिला व पुरुष मिळून सुमारे 4700 फॉर्म भरले गेले होते. या भरती प्रक्रियेच्या पहिल्या दिवशी महिला आणि पुरुष उमेदवारांची वेगवेगळी शारीरिक कसोटी पोलीस विभागाच्या उच्च अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत घेतली गेली. या भरती प्रक्रियेमध्ये कोणतीही गैरवर्तने होऊ नये यासाठी पोलीस विभागाने संपूर्ण पारदर्शकतेची खात्री करण्यासाठी व्हिडिओग्राफी केली होती. डांग जिल्ह्याचे उपपोलीस अधीक्षक जयदीप सर्वे यांनी सांगितले की ग्रामरक्षक दलाची भरती प्रक्रिया 24 ते 26 मार्च या 3 दिवसापर्यंत केली जाणार आहे आणि शारीरिक कसोटीत पास झाल्यानंतर उमेदवाराचे मौखिक मुलाखत घेतली जाईल. त्यामध्ये निवडलेले सर्व पुरुष व महिला उमेदवारांना ग्रामरक्षक दलाचे नियुक्तीपत्र दिले जाईल. अर्जाच्या भरती प्रक्रियेत महिला व पुरुष मिळून एकूण 1600 उमेदवारांनी शारीरिक कसोटीमध्ये भाग घेतला होता. वृत्तसंकलन रमेश महाला, डांग.